नाही, मला आवाज नाही येणार.
झालं रोल.
रोल आहे.
खुर्ची रिलीज होतोय तर काय?
तर निश्चितच आज पुण्यातील एक चांगली निर्मिती असलेला खुर्ची हा चित्रपट संतोष हगवणे निर्मित रिलीज होतो आहे, याचा आनंद आहे. अतिशय सुंदरसा हा चित्रपट आहे. मी याच्या सुरुवातीपासून यात सहभागी आहे. एक छोटासा रोल पण केलेला आहे. शिव माने दिग्दर्शित, संजीव माने यांनी दिग्दर्शित केलेला हा चित्रपट, एक सुंदरशी अशी गाणी आणि बऱ्याच दिवसानंतर एक चांगला ॲक्शनपट मराठीमध्ये येतोय. आपण पाहताल की याच्यामध्ये खूप सुंदर असं चित्रीकरण यामध्ये झालेलं आहे. कथा, पटकथा, संवाद आणि उत्कृष्ट गीते असलेला चित्रपट निश्चितच सर्वांना आवडेल. आज प्रचंड प्रमाणात पुण्यामध्ये लोक याला रिस्पॉन्स देत आहेत. आता या प्रीमियर शोला आलेले आहेत. तर निश्चित माझ्या भविष्यात माझ्या विश्वास आहे की हा चित्रपट सर्वांना आवडेल. मी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि पुण्यातील तमाम कलावंतांच्या वतीने हा चित्रपट आपण सर्वांनी पाहावा असं आवाहन करतो आणि निश्चितच पाहिल्यानंतर आपल्याला आवडेल याची काय ग्वाही देतो. All the best. खुर्ची.
भैया, आपली भूमिका पण आहे या चित्रपटात, तर त्याविषयी.
चित्रपट चित्रपटात कोणती भूमिका आहे काय?
माझी एक छोटीशी भूमिका आहे याच्यामध्ये की ज्यावेळेस मी वरिष्ठ निरीक्षक म्हणून तिथे येतो त्या भागामध्ये आणि त्या भागातील दोन गटामध्ये असलेल्या वादाचं आमदार आणि त्यांच्या विरोधातल्या गटाचं वातावरण वातावरण असतं, त्यामध्ये सामंजस्याने मिटवण्यासाठी आवाहन करतो. अशी छोटीशी भूमिका केलेली आहे. तर निश्चितच याच्या मला सुद्धा या चित्रपटाचा एक भाग होता आलं, त्याबद्दल मी निर्माता दिग्दर्शकांचा आभार मानतो.
भैया, एक योगायोग आहे की खुर्ची रिलीज होते आणि.
निश्चित आपण पाहिलं तर खुर्चीसाठी राजकारण काय होतं आपण महाराष्ट्रात पाहतोय. गेली तीन चार वर्ष झालं, सुरुवातीपासून आत्ता कालपर्यंत खुर्चीसाठी केवढ्या केवढ्या गोष्टी घडतात. कोण खुर्चीवर असेल, कोणाची खुर्ची निघून जाईल, कोणाला खुर्ची मिळेल, काही सांगता येत नाही. मी स्वतः सुद्धा या गोष्टीतनं गेलेलो आहे. मी चित्रपट महामंडळाच्या अध्यक्षाच्या खुर्चीवरती बसलोय, त्यामागचं सुद्धा किती राजकारण असतंय आपण गेली चार पाच वर्ष झालं पाहताय. म्हणजे माझा कार्यकाल आता आठ वर्ष झाला. चार वर्षातच मला हटवण्यासाठी किती लोकांनी प्रयत्न केला, परंतु मी ती खुर्ची सोडली नाही आणि ती खुर्ची मला निश्चितच लोकांच्या हितासाठी ती फायद्याची ठरली. आणि ती मी टिकवून ठेवल्यामुळं, ती खुर्ची पकडून ठेवल्यामुळं लोकांचा फायदा झाला, कलावंतांचा फायदा मी करू शकलो. त्यामुळं नेहमीच कुठल्याही क्षेत्रात जावं, आपल्याला मिळालेली नाही, आपण ज्या खुर्ची बसतो त्या खुर्चीचा जर चांगला उपयोग केला तर ती खुर्ची कधीच आपल्यापासून हलत नाही किंवा कोणीच हिरावून घेत नाही. हे चांगलं उदाहरण मी माझ्या बाबतीत देऊ शकतो.